तुम्ही त्यांनी काय होतं, जे हा ग्राफ्टिंग केलेलं इथं जी जागा आहे ही हलून जाते आणि हलल्यामुळे आपला डोळ फुटत नाही. घातल्यानंतर जी खालची साईड आहे तिला फक्त राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं Royal Bagaytdar या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहे फॉईल पेपर लावण्याचे फायदे आणि तोटे. तर ग्राफ्टिंग झाल्यानंतर आपण जो फॉईल पेपर लावतो याचे जसे फायदे तसे तोटे पण आहे, याची शेतकऱ्यांनी काळजी घेतली पाहिजे. यासाठी आपण आजचा व्हिडिओ बनवतोय. तर चॅनलवर नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तेव्हा तुम्हाला पण समजेल की काय फायदे काय तोटे. तर मित्रांनो, ज्या पद्धतीने आपण हा फॉईल पेपर लावतो काहीच चुकीच्या पद्धतीने असतो म्हणून पण तोटा आहे आणि चांगलं आहे, चांगले पण फायदे पण त्याचे भरपूर आहे. तर चला आपण सर्वप्रथम फायदे बघू. तर मित्रांनो, जेव्हा आपण हा फॉईल पेपर लावतो ग्राफ्टिंग झाल्यानंतर, तर पहिला फायदा असा आहे की आपले जे डोळे हे फुटण्यास आहे ना मदत, म्हणजे एकसारखे फुटण्यास मदत होते. दुसरा फायदा म्हणजे जे तुमचे रोग आहे, म्हणजे उडद्या झालं किंवा आता आळे वगैरे असं काय असेल तर गोगलगाई हे जे आहे झाडावरती म्हणजे चढून ते जेव्हा डोळ फुटायला सुरुवात होती, म्हणजे आपण काय म्हणतो कापसाळला डोळ, तेव्हा जेव्हा फुटायला सुरुवात होती तर तेव्हा खूप म्हणजे खूप सारे डोळ हेच खाऊन घेता, आळ्या उडदे वगैरे. तर हे फॉईल पेपर लावल्यामुळं ते डोळ खाण्याचे चान्सेस म्हणजे खातच नाही जवळपास, कारण जायलाच जागा नाही मध्ये. आणि तिसरा फायदा असा की जे तुम्ही जेव्हा फॉईल पेपर लावतो जेव्हा ऊन खूप सारं असतं, तर ऊन असल्यामुळं काय होतं, जी तुमची काडी आहे ही सुकायला सुरुवात होते. तर आणि जेव्हा फॉईल पेपर लावलेला असतो तर आपली जी काडी आहे ही ओली असते. आणि ओली का असते तर याच्यात जेव्हा आपण ही पूर्ण पॅक करतो तर याच्यात उन्हाने ना वरती वरतून ऊन पडल्यामुळे मध्ये मॉइश्चर तयार होतं. मॉइश्चर तयार झाल्यामुळे आपला डोळ जो आहे हा म्हणजे जे जितके दिवस फुटायचे त्याला फुटायला जो कालावधी त्याचा तेवढ्या दिवसात आहे ना तो ओलाच असतो. याच्याने काय होतं, आपला जो डोळ आहे तो लवकर फुटला जातो आणि पूर्ण प्लॉटमध्ये एकसारख्या वातावरणात एकसारखा प्लॉट फुटला जातो, काही काड्या मागे काही काड्या पुढे असं नाही होत. तर हे झाले याचे फायदे. तर आता जसे फायदे तसे तोटे पण आहे. जेव्हा आपण हा पेपर सुरुवातीला बसवतो तर बसवताना बऱ्याच शेतकऱ्यांकडून अशा चुका होत्या की आले फक्त वरून पेपर घ्यायचा, गुंडाळायचा, दाबून द्यायचं, ही एक सोपी पद्धत आहे. पण त्याच्यात काय होतं माहिती का, जेव्हा आपण तो पेपर दाबतो आणि गुंडाळतो तेव्हा काय होतं, जेव्हा आपण जिथं ग्राफ्टिंग केली तर ती ग्राफ्टिंग तिथं हलून जाते. हलल्यानंतर काय होतं, ती प्रॉपर म्हणजे तिला वरती काडीला पाणीचा जो खालून जो अन्नद्रव्यांचा पुरवठा आहे तो नीट होत नाही. तर त्यामुळं तसं केल्यामुळं पण तुमचा डोळ फुटू शकत नाही. त्याचा दोष आपण फॉईल पेपरला देतो तर किंवा आपण रूटला देतो. तर याची काळजी घ्यायची, हा एक तुमचा ड्रॉबॅक आहे. आणि दुसरा प्रॉब्लेम म्हणजे असं की जेव्हा आपण डोळ लावतो, हे फॉईल पेपर जेव्हा लावतो ग्राफ्टिंग झाल्यानंतर, तर आपण कधी कधी आपल्याकडं आपलं लक्ष नसल्यामुळं किंवा आपल्याला असं आपण एखाद्या झाडाचं उघडून बघितलं तो फुटलेला नसतो, पण ज्याचं थोडंसं आधी फुटल्या जातं डोळ, तर तो काय होतो माहिती का, या फॉईल पेपरमध्येच असतो आणि मध्ये आर्द्रता असल्यामुळे आणि डोळ पण फुटतो आणि दाबलेला असल्यामुळे ते मधल्यामध्ये सडून जातो तो डोळ. असे पण बरेच केसेस आहे. आणि तिसरा ड्रॉबॅक असा आहे की खर्च थोडा आपला वाढतो, इथं खर्च होतो. खर्चाचं पण इतकं काही नाही, पण मग एक झालंच ते तोट्यांमध्ये झालं की खर्च. जर तुमचं ढगाळ वातावरण असेल तर तुम्हाला फॉईल पेपरची काही गरज नाही, तिथं तुमचा प्लॉट असा पण फुटू शकतो. किंवा तुम्हाला तुमच्या ग्राफ्टिंगवरती आणि रूटवर, रूट स्टॉक आणि काडीवरती विश्वास असेल तरी तुमचा प्लॉट फुटू शकतो, म्हणजे शकतो शंभर टक्के फुटणार, याची काही गरज नाही. असं काही नाही की लावलं म्हणजेच प्लॉट फुटणार आहे, हे न लावता पण प्लॉट फुटू शकतो. जे आपण करतोय तर हे पण थोडंसं ॲडव्हान्स आहे, म्हणजे याच्याने सक्सेस चान्सेस तुमचे जे सक्सेस रेट आहे ते खूप जास्त आहे. तर कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. आणि हा एक गोष्ट राहिली, जो फॉईल पेपर लावतो ना आपण, त्याची लावण्याची एक सोपी पद्धत आहे, ती तुम्हाला मी थोडक्यात दाखवतो. तर जो आपला फॉईल पेपर आहे हा सर्वप्रथम आपण घ्यायचा आहे आणि तुमच्या काडीच्या हिशोबाने ज्या तुमच्या सरासरी ज्या काड्या कोणत्या लेवलच्या आहे, किती साईज आहे त्यांची, ह्या लेवलने तुम्ही तो फाडून घ्यायचा आहे. आता जर मी तुम्हाला तर सर्वप्रथम आपल्या काडीच्या साईजच्या हिशोबाने फॉईल पेपर जेव्हा आपण फाडून घेतो ना, तो फाडल्यानंतर त्याच्या जे तुम्हाला कसा यूज आहे असे दोन भाग करून घ्यायचे. कॅमेरामॅन जवळ आहे. या ठिकाणी आपण आता कॅप बनवतोय जेणेकरून आपलं काम जे आहे हे सोपं होईल. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, आता आपण जे आहे या ठिकाणी बघू शकता ही कॅप, ही आपण कॅप बनवली आहे, बघू शकता. या कॅपमध्ये काहीच जाऊ शकत नाही. म्हणजे एकदा तुम्ही जर काडीला लावला, आता आपण तुम मी तुम्हाला काडीला पण लावून दाखवतो. तर चला आपण बघूया. तर जे तुम्ही आपण पेपर साधा गुंडळतो आणि फक्त दाबून देतो ना, त्यापेक्षा तुम्ही त्यांनी काय होतं, जे हा ग्राफ्टिंग केलेलं इथं जी जागा आहे ती हलून जाते आणि हलल्यामुळे आपला डोळ फुटत नाही. तर साधं सिंपल तुम्ही अशी कॅप अशी घालून घ्यायची आहे. कॅप घातल्यानंतर जी खालची साईड आहे तिला फक्त असं पॅक करून घ्यायचं, ती पण कुठं ग्राफ्टिंगच्या खालच्या साईडला, म्हणजे जिथं ग्राफ्टिंग ग्राफ्टिंगच्या खालच्या बाजूला पॅक करायची आणि फक्त वरतून नॉर्मली असं दाबून द्यायचं आहे, जेणेकरून जास्त मोकळं नाही राहणार वरती. हे बघा, सिंपल आहे, म्हणजे जास्त हे नाही, तुमच्या डोळ्याला इजा नाही होत. तर कसं वाटलं मित्रांनो, व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या रॉयल बागायतदार चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या सर्व द्राक्ष बागायतदार मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.